नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत तब्बल 162 गट ब पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच नोकरी करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी ही एक महत्त्वाची संधी असणार आहे. महाराष्ट्रातच उमेदवारांची या पदांसाठी परीक्षा देखील घेतल्या जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुमचं वय 21 ते 35च्या दरम्यान आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. या पदांसाठी उमेदवारांना 46,500 प्रति महिना इतका पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण प्रक्रिया आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या National Bank of Agriculture and Rural Development म्हणजेच नाबार्ड या बँकेमार्फत डेव्हलपमेंट असिस्टंट आणि डेव्हलपमेंट असिस्टंट हिंदी या पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. यासाठी उमेदवारांनी www.nabard.org या संकेतस्थळावरती येऊन 17 जानेवारी 2026 ते 3 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे, कारण महाराष्ट्रातच या पदांसाठी तुम्हाला पेपर देता येणार आहे. महाराष्ट्रात देखील तुम्हाला जॉबचं लोकेशन मिळू शकतं. आता या पदांसाठी उमेदवारांची सर्वप्रथम दोन फेजमध्ये एक्झाम घेतली जाणार आहे. फेज 1 म्हणजे प्रिलिमिनरी एक्झाम 21 फेब्रुवारी 2026 रोजी, तर फेज 2 म्हणजेच मेन एक्झाम 12 एप्रिल 2026 रोजी घेऊन पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. आता या दोन्ही पदांसाठी प्रत्येक राज्यासाठी नेमकी किती जागा असणार आहे, जागेंचं कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभाजन असणार आहे तुम्ही बघू शकता. पहिलं जे पद आहे डेव्हलपमेंट असिस्टंट हे पद आहे आणि या पदासाठी प्रत्येक राज्यानुसार किती जागा असणार आहे तुम्ही बघू शकता. जर महाराष्ट्रासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर 48 जागा या ठिकाणी महाराष्ट्रासाठी असणार आहे. यामध्ये 20 जागा ओपन कॅटेगरीसाठी, 8 SC, 5 ST, 7 OBC आणि 8 EWS. या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्ही बघू शकता 7 जागा फिजिकली डिसेबल्ड आणि 16 जागा एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी देखील या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. अशा पद्धतीने एकूण 159 पदांची ही कायमस्वरूपी भरती केली जात आहे, ज्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. डेव्हलपमेंट असिस्टंट या पदासोबतच डेव्हलपमेंट असिस्टंट हिंदी हे देखील पद या ठिकाणी भरलं जात आहे आणि याही पदासाठी महाराष्ट्रासाठी एक जागा असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो डेव्हलपमेंट असिस्टंट आणि डेव्हलपमेंट असिस्टंट हिंदी या दोन्ही पदांचा जर विचार केला तर एकूण 162 पदांची ही कायमस्वरूपी भरती केली जात आहे. महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी ही एक चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. लवकरात लवकर तुम्ही ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या बाबतीत तुम्ही बघू शकता उमेदवारांचं वय 1 जानेवारी 2026 रोजी 21 ते 35च्या दरम्यान असणं या पदांसाठी आवश्यक असणार आहे. यामध्ये SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष शिथिलता असणार आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, widow, divorce women यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी बघायला मिळते. आता या पदांसाठी नेमकी तुमचं काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं? तर पहिलं जे पद आहे डेव्हलपमेंट असिस्टंट, या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून, म्हणजे तुम्ही कोणत्याही विषयातून 50% गुणांसहित पदवी उत्तीर्ण आहात, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. उमेदवारांचं वर्ड प्रोसेसिंगचं नॉलेज देखील असणं मात्र आवश्यक असणार आहे. पुढचं जे पद आहे डेव्हलपमेंट असिस्टंट हिंदी हे पद असणार आहे आणि या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून इंग्लिश किंवा हिंदी मीडियममधनं तुमची पदवी या ठिकाणी मागितलेली आहे. याही पदासाठी वर्ड प्रोसेसिंगचं नॉलेज उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. आता या दोन्ही पदांसाठी उमेदवारांची दोन वेगवेगळ्या फेजमध्ये एक्झाम घेतली जाणार आहे. या दोन्ही पदांसाठी ज्या एक्झाम घेतल्या जाणार आहे त्या एक्झामचं स्वरूप सेमच असणार आहे, ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रिलिमिनरी एक्झाममध्ये तीन वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. 100 प्रश्न 100 गुणांसाठी असणार आहे आणि ज्यासाठी उमेदवारांना 60 मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. ही एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर एकास 25 म्हणजे 1:25 या रेशोप्रमाणे उमेदवारांना मेन एक्झामसाठी बोलावलं जाणार आहे. मेन एक्झाम उमेदवारांना 5 वेगवेगळ्या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो 200 मार्क्ससाठी एक्झाम असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना 135 मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. अशाच पद्धतीचं एक्झामचं स्वरूप डेव्हलपमेंट असिस्टंट हिंदी या पदासाठी देखील असणार आहे, त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मेन एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना लँग्वेज प्रोफिशन्सी टेस्टसाठी बोलवलं जाणार आहे. यामध्ये ज्या स्टेटमधनं तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात त्या स्टेटची लोकल लँग्वेजचं नॉलेज तुमचं चेक केलं जाणार आहे. जर महाराष्ट्रासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्र राज्याची लोकल लँग्वेज मराठी भाषा आहे आणि ही जी मराठी भाषा आहे ही तुम्ही 10वी किंवा 12वीला घेऊन उत्तीर्ण आहात तर तुम्हाला ही टेस्ट देण्याची आवश्यकता नसणार आहे. मात्र बाकी उमेदवारांना ही टेस्ट द्यावी लागणार आहे. तुम्ही महाराष्ट्राव्यतिरिक्त दुसऱ्या राज्यातून ॲप्लिकेशन करत असाल तर तुम्हाला त्या राज्याची लोकल लँग्वेज टेस्ट जी आहे ती देणं बंधनकारक असणार आहे. एक्झामिनेशनची स्कीम तुम्ही या ठिकाणी समजून घ्या. यामध्ये इंग्लिश आणि हिंदी या लँग्वेजमधनं तुम्हाला एक्झामसाठी प्रश्न विचारले जाणार आहे. निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी असणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचा पेपर असल्यामुळे 1/4 म्हणजेच 0.25 इतके मार्क तुमचे प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी कापले देखील जाणार आहे. यामध्ये सिलेक्शन प्रोसेस नेमकी कशी असणार आहे? जी लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट आहे ती तुमची क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट जी तयार केली जाणार आहे ही फक्त तुमची फेज 2चे जे मार्क आहे त्या मार्कच्या आधारेच या ठिकाणी तयार केले जाणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता कोणकोणते एक्झाम सेंटर असणार आहे, त्याचे देखील डिटेल आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. महाराष्ट्रातील भरपूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला तुमचं एक्झाम सेंटर जे आहे ते देता येणार आहे.
यामध्ये मित्रांनो, ॲप्लिकेशन फीच्या बाबतीत बघू शकता, SC, ST, physically disable कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 100 रुपये, तर बाकी उमेदवारांसाठी 550 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकता. यामध्ये पगार बघू शकता, 20,700 ते 55,700 या स्केलप्रमाणे हा पगार असणार आहे. एकंदरीत इन हँड पगार तुम्ही बघू शकता, 46,500 रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना या ठिकाणी दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे बेनिफिट नाबार्ड बँकेकडनं उमेदवारांना दिले जाणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी दिलेल्या संकेतस्थळावरती येऊन सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, संपूर्ण डिटेल्स विचारायचे, ते व्यवस्थित म्हणजेच अचूक भरायचे आहे आणि तुमची रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया ती पूर्ण करायची आहे. त्या संदर्भाचे देखील गाईडलाईन्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड प्राप्त झाल्यानंतर तो तुम्हाला टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, त्यानंतर फोटोग्राफ, सिग्नेचर, सर्व डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया ती पूर्ण करायची आहे. त्या संदर्भाच्या सर्व गाईडलाईन्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यासोबतच तुम्ही महाराष्ट्रासाठी कोणकोणते सेंटर असणार आहे ते देखील या PDFमध्ये बघू शकता. महाराष्ट्रासाठी फेज 1साठी हे एक्झाम सेंटर असणार आहे, तर फेज 2साठी देखील महाराष्ट्रातून एक्झाम सेंटर तुम्हाला देता येणार आहे. फेज 2साठी मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, Pune, Nashik हे सेंटर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.